महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते. आमदार भरतशेठ गोगावले यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर. उद्या तीन सप्टेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार पुरस्कार. महाड विधानसभेचे आमदार भरतशेठ गोगावले यांना राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दोन हजार बावीस तेवीस महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झाला असून उद्या तीन सप्टेंबर रोजी भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या निवडीने महाड विधानसभेतील शिवसैनिक यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राष्ट्रकुल समितीने निवड केल्याबद्दल आमदार गोगावले यांनी निवड समितीचे आभार मानले आहेत.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.